आता एक महत्त्वाची बातमी, बुलढाण्यातील केस गळतीची आता थेट केंद्रातनं दखल घेण्यात आलेली आहे. दिल्ली आणि चेन्नईमधील डॉक्टरांची पथकं या ठिकाणी येणार आहेत. बुलढाण्यामध्ये ICMR कडून संशोधन सुरू आहे. शेगाव तालुक्यातील अनेकांना टक्कल पडल्याचा प्रकार उघडकीस आलेला होता. नांदुरा तालुक्यातील वडनेर भोलजी प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत येणाऱ्या वाडी या गावामध्ये केस गळती आणि टक्कल पडल्याचे 7 रुग्ण आढळून आल्यामुळे नांदुरा तालुका आणि आरोग्य यंत्रणा हादरलेल्या आहे. त्याचा तपास करण्यासाठी उद्या दिल्ली आणि चेन्नई या ठिकाणावरनं तज्ज्ञ डॉक्टरांची पथकं बुलढाण्यामध्ये रवाना होतील.
आला नाही किंवा देशभरामध्ये सुद्धा कुठं असं कधी घटनाही घडला नाही, पण बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांची केस गळती त्या ठिकाणी सुरू आहे. डोक्याला खाज येणं, केस गळती होणं आणि नंतर काही खाजवल्यामुळं काय त्याला थोड्या फुटकुळ्या येणं आपण ज्याला म्हणतो, असं या ठिकाणी आलेलं आहे. तर सर्वांना ही विनंती आहे की घाबरून जाण्यासारखा हा काही मोठा विषय नाही. ज्या लोकांचे पूर्ण केस गेले होते त्यांना पुन्हा केस यायला लागलेले आहेत आणि याच्यावर आपले संपूर्ण बिलकुल आम्ही दिल्लीपासून तर गावापर्यंत, कालवड गावापर्यंत सगळी यंत्रणा याच्यावरती लक्ष ठेवून आहे. उद्या दिल्लीचे आणि चेन्नई म्हणजे मद्रासून सुद्धा आपण डॉक्टर लोक याचं निदान करण्यासाठी की नेमका हे कशामुळं होतं हे कळायला पाहिजे आणि का होतं हे जर कळलं तर त्याच्यावर योग्य ते उपचार आपल्याकडं सगळे आहेत. याचे आपण बरेचसे पाण्यामुळं होईल असं आपल्याला वाटत होतं म्हणून आपण या सगळ्या गावचे पाण्याचे नमुने पाठवलेत, पण तसे पाण्याचे नमुन्यामध्ये काही असं की ज्याच्यामुळं केस गळतील असे काही घटक त्याच्यात आढळलेले नाही.
येण्यासाठी किंवा आपल्या शरीराची काळजी घेण्यासाठी जसं की व्हिटॅमिन ई किंवा मल्टीव्हिटॅमिनच्या टॅबलेट असतील हे आपण घ्यायचे आहेत आणि आरोग्य यंत्रणेच्या माध्यमातून आपल्या डॉक्टर्स यांच्या माध्यमातून ज्या काही ट्रीटमेंट आपल्याला प्रिस्क्राईब केलेली आहे ते आपण योग्य पद्धतीने घ्यावं. काही ठिकाणी ती जी अँटीफंगल ट्रीटमेंट दिलेली आहे त्याच्यामध्ये कोणाला थोड्या रॅशेस आलेले आहे, तसं झालं तर तात्काळ आरोग्य यंत्रणेच्या आपल्या माध्यमातून त्यांना कळवावं, जेणेकरून त्याचीसुद्धा आपली ट्रीटमेंट घेता येईल. खाज येणे किंवा एखाद्या वेळेस त्यावर आता मागील एका गावामध्ये आणि इथे जे दादा बसलेले आहेत यांना पण थोडंसं पुस्टुल्स तयार झालेले आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला अँटीबॅक्टेरियल ट्रीटमेंटसुद्धा आपण चालू केलेली आहे ऑलरेडी या गावामध्ये आणि इतर गावांमध्ये सुद्धा आपण चालू करणार आहे. आणि कुठल्याही प्रकारची काही काळजी वाटली तर निश्चित फोन करायचा आणि ते आपली समस्या त्या सोडून घ्यायच्या. धन्यवाद.